किल्ले धारूर येथील पत्रकार संघाच्या वतीनं प्रतिवर्षी साजरा केला जाणारा दर्पण दिन याही वर्षी मोठ्या उत्साहात साजरा केला जाणार असून 6 जानेवारी रोजी दर्पण दिन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमासाठी माजलगाव मतदारसंघाचे आमदार प्रकाशदादा सोळंके यांच्या प्रमुख उपस्थित राहणार असून पंडित दीनदयाल उपाध्याय सभागृहात या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असून या कार्यक्रमाला जास्तीत जास्त नागरिकांनी उपस्थित राहण्याचे आवाहन किल्ले धारूर तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष राम शेळके यांनी केले आहे. हारीभाऊ मोरे, प्रहार क्रांती न्यूज, किल्ले धारूर.
जानेवारी रोजी दर्पण दिन साजरा होतोय, काय प्रतिक्रिया आहे?
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी धारूर तालुका पत्रकार संघाच्या वतीने आम्ही सर्व पत्रकार बांधव मिळून दर्पण दिन साजरा करणार आहोत. यावेळी आपल्या माजलगाव मतदारसंघाचे आमदार माननीय प्रकाशदादा सोळंके, आपल्या धारूर शहराचे नवनिर्वाचित अध्यक्ष बालाभाऊ जाधव आणि शहरातील प्रतिष्ठित नागरिक, काही संघटनेचे अध्यक्ष सर्वजण या कार्यक्रमाला उपस्थित लावणार आहेत. मी शहरातील सर्व सुजाण नागरिकांना, पत्रकारितेवर प्रेम करणाऱ्या सर्व बांधवांना अशी विनंती करतो की 6 जानेवारी रोजी पंडित दीनदयाळ उपाध्याय नाट्यगृहामध्ये होणाऱ्या आमच्या दर्पण दिनाच्या कार्यक्रमास आपण सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे अशी मी आपणास विनंती करतो.